शेतकऱ्यांचे उत्पादन वाढलं तरी उत्पन्न वाढेलच असं नाही. खरी गरज तर कापणीनंतर शेतमाल प्रक्रियेची. गाव पातळीवरच प्रक्रिया उद्योग उभं राहिलं तर शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि शाश्वत शेतीचा पाया भक्कम होईल, असं प्रतिपादन maharashtra राज्याचे कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी केलं. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यात आयोजित राज्यस्तरीय ॲग्रोटेक कृषी प्रदर्शनी दोन हजार पंचवीसच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या क्रीडांगणावर सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान आयोजित या भव्य कृषी महोत्सवात कृषी प्रदर्शन, पुष्प तसेच पशुपदार्थांसह चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनाचे शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी maharashtraचे राज्य कृषी आयुक्त सूरज मांढरे यांच्यासह कृषी विभागाचे अधिकारी तसेच राज्यभरातून आलेले कृषी तज्ज्ञ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर शरद गडाख होते. आदर्श ग्राम उपक्रम, ग्राम बीज उत्पादन आणि एकात्मिक शेती पद्धती यांचा उल्लेख करत विद्यापीठाच्या तंत्रज्ञानामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढल्याचे सांगितले. चिलका या आदर्श गावाचं उत्पन्न हळद लागवडीमुळे तीन कोटीवरून साडेपाच कोटींवर पोहोचल्याचा दाखला त्यांनी दिला. आजही शेती श्रम आधारित न राहता तंत्र आधारित झाल्यास वेगानं विकास साध्य होईल असं सांगत कापणी पश्चात प्रक्रिया संचालनालय स्थापनेबाबत शासन स्तरावर गंभीर विचार सुरू असल्याचं स्पष्ट केलं. महाबीजच्या व्यवस्थापकीय संचालिका भुवनेश्वर एस, हैदराबाद येथील संशोधन प्रकल्प संचालक डॉक्टर व्ही के सिंग, राहुरीचे कुलगुरू डॉक्टर विलास खर्चे यांच्यासह अनेक मान्यवरांची विद्यापीठाच्या संशोधन आणि विस्तार कार्याचं कौतुक केलं. यावेळी विविध कृषी प्रकाशनांचे विमोचन करण्यात आले, तर शेतकऱ्यांसह नागरिक मोठ्या संख्येनं भेट देत आहेत.
आपण आज या ठिकाणी आदरणीय पंजाबराव देव पंजाबराव देशमुख उर्फ भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंती निमित्तानं दरवर्षी सालाबादप्रमाणे आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये मोठं एक्झिबिशन आपण आयोजित करत असतो शेती संबंधीचं, त्याला ॲग्रोटेक आपण नाव दिलेलं आहे. तर ॲग्रोटेक दोन हजार पंचवीस या ठिकाणी आज संपन्न होत आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून ही परंपरा आपल्या विद्यापीठाने चालू ठेवलेली आहे. यामध्ये सगळ्या प्रकारचे शेती संबंधीचे बियाणं, खतं, औषधं, सगळे इनपुट्स असतील त्या संबंधीची माहिती, सगळी टेक्नॉलॉजी, त्याचप्रमाणे सगळ्या याच्यामध्ये विद्यापीठाने केलेले ज्यामध्ये व्हरायटीज, नंतर प्रायव्हेट कंपन्यांचे सुद्धा दालनं या ठिकाणी असतात, नंतर बचत गटाचे असतात आणि याच्यामध्ये पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ akola आणि कृषी विभाग, त्याचप्रमाणे आत्मा, पाणी फाउंडेशन, रिलायन्स या सगळ्या याच्यामध्ये संयुक्त विद्यमान हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला असतो. आणि यामध्ये महत्त्वाचं म्हणजे शेतकरी जवळ साडेपाचशे दालनं या ठिकाणी वेगळ्या इनपुटचे आहेत आणि त्यामध्ये जवळजवळ याच्या, याच्या, याच्यामध्ये दहा हेक्टरवर या, या परिसरामध्ये हे दालनं आता उभे केलेले आहेत. विशेष म्हणजे ह्या मागच्या वर्षीपासून आपण या पशुधनाचं आपण दा- दालन या ठिकाणी उभा केलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या- ज्या महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण देशातील देशी ब्रीड या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना बघायला मिळतील. फुलांचं दालन या ठिकाणी मोठं उभा केलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा फुलाच्या दालनामध्ये vidharbhaमध्ये आपली फुलशेती वाढावी हा प्रमुख उद्देश ठेवून या मागच्या या वर्षी मागच्या वर्षी सुरुवात केली, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळतो आहे. आणि सेल्फ हेल्प बचत गटाचे स्टॉल मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचप्रमाणे कृषी विभागाचे आत्मा अंतर्गत स्टॉल या ठिकाणी आहेत. आणि या मागच्या वर्षी तर आठ लाख शेतकऱ्यांनी याला भेट दिली होती. आज सुद्धा आठ लाखापेक्षा जास्त शेतकरी तीन दिवसात भेट देतील. आणि आम्ही महात्मा याच्या पंजाबराव कृषी कृषी विद्यापीठाच्या वतीनं आवाहन करतो की आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज गर्दी आहे आणि ते आपण अ, शेतकऱ्याने या ठिकाणी मोठ्या भे- या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि या ठिकाणी एक जरी तंत्रज्ञान घेऊन गेलं तर शेतीचे उत्पन्न वाढायला त्याची मदत होईल आणि त्या दृष्टीनं एक आपलं शेतकरी तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पसरायला मदत होईल.
अ, खूप महत्त्वाचं प्रदर्शन हे आहे राज्याच्या दृष्टीने सुद्धा, vidharbhaच्या दृष्टीने सुद्धा. आणि यावेळेला त्यांनी जी पाच भागांमध्ये विभागणी केली आहे, म्हणजे पुष्प प्रदर्शन, कृषीचा जागर, यांत्रिकी विभाग, निविष्ठा वगैरे, अ, हे खूप चांगलं आयोजन त्यांनी केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की गेल्या चार पाच वर्षामध्ये कृषीमध्ये जे काही बदल झालेत त्या बदलाचा सगळ्यांचा अंतर्भाव या ठिकाणी केला आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला लागूनच कृषी विद्यापीठाचे स्वतःचे जे डेमॉन्स्ट्रेशनचे प्लॉट्स आहेत ते सुद्धा जवळपास अकराशे एकर जमिनीमध्ये वि-, पसरलेले आहेत. तर ते सुद्धा लोकांना डोळ्यांनी बघण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे प्रदर्शनात जे मांडले ते केवळ स्टॉल पुरतं मर्यादित नाहीये, त्याची अंमलबजावणी सुद्धा कशा प्रकारे झाली, चांगल्या कशा प्रकारे उत्पादनात वाढ झालेली, उत्पन्नात वाढ झाली, हे आपल्याला इथल्या इथे बघता येतं. आणि या निमित्ताने चर्चासत्रांचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. खूप मूलभूत विषयांवरती या चर्चा होणार आहेत. मला असं वाटतं की जे शेतकरी, जे विद्यार्थी, जे शासकीय अधिकारी किंवा सर्वच नागरिक या प्रदर्शनाला भेट देतील ते नक्कीच काही चांगल्या गोष्टी इथून घेऊन जातील आणि त्याची अंमलबजावणी करतील.